शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये अवैधरित्या डान्सबारा आधी चालू आहे मटका चालू आहे एका दिवशी रिंगला चालू आहे की हे तर थांबलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श द्यावं असं वाटतं याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात या परिवारासहित आलेल्या गाड्यांना बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणं आणि त्यांना नको त्या त्रास देऊन नको ते दंडाच्या पावत्या नको त्या गोष्टी तपासणी करावी पण जाचं अट घालून त्या परिवाराला त्रास देऊन जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना माझ्या या सोलापूर जिल्ह्यात यायलासुद्धा नको वाटायला लागलेलं आहे याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवावं लागतं किंबहुना कनिष्ठ पोलीस अधिकारीसुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनामध्ये जातात आणि रेड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाचा व्हिडिओ तयार करतात त्याला पुढं पाठवतात हो म्हणजे काय कसा तपास लागतो ला सुद्धा हे गंभीर विषय आज जरा विषय घेतलेले होते मला खात्री आहे की पोलीस सुद्धा याच्यावरती गांभीर्याने विचार विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा ए सी बँक पेट हॉल हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंचाण्णव बुधवारपेठ सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक